गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्रपाडवा, मराठी नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा सणाची माहिती तर सर्वांनाच आहे. जे काही घडलं आहे ते विसरा आणि एका नव्या दमाने, नव्या उमेदीनं, अत्यंत चांगल्या वातावरणासह सर्वांना सामोरे जा असा संदेश देणारा हा दिवस. या दिवशी महाराष्ट्रीयन मराठी घरांमध्ये घरोघरी गुढी उभारली जाते. भारतीय संस्कृतीत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्याच दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. तर ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंदाचे प्रतीक मानली जाते. ती विजयाचा संदेशही देत असते. मात्र विजय कशाचा? कोणत्या विजयाच्या आनंदात ही गुढी उभारली जाते? तर याच दिवशी म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा म्हणजेच आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढीही सूचक आहे. तसेच या दिवशी प्रभू रामांना चौदा वर्षांचा वनवासही संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा केला जातो. तसेच ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला, त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच. चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने शकेगणनेला सुरुवात केली. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्यांच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. शालिवाहनाने मातीच्या पुतळ्यांमध्ये चैतन्य निर्माण केले, त्यांच्यात पौरुष व पराक्रम जागृत झाला आणि त्यांनी शत्रूंचा पराजय केला. आज आपणही दीनहीन बनलो असून वाईट प्रवृत्तींशी लढण्यासाठी म्हणून गुढीपाडव्याच्या या पवित्र दिवशी पुरुषार्थ व पराक्रमी वीर बनण्याची प्रतिज्ञा करायची. भोगावर योगाचा विजय, वैभवावर विभूतीचा विजय आणि विकारावर विचारांचा विजय मिळवण्याची प्रतिज्ञा करायची. आपल्या मनातील चंचल स्वार्थी वृत्ती नष्ट होऊन नवीन वर्षारंभापासून आपले मन शांत, स्थिर व सात्विक बनवण्यासाठी प्रयत्न करावेत. हाच खरा विजय आणि तेव्हाच गुढी उभारणे हे खऱ्या अर्थाने होईल विजय पताका उभारण्यासारखे. तर बघूयात गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाचं काय महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर ही कडुलिंबाच्या पानासह वाटून खाल्ली जाते. पित्ताचा त्रास नाहीसा करणे, पचनक्रियेत सुधारणा होणे आणि त्वचेचा रोग बरे करण्यासाठी कडुलिंबाची पाने फायदेशीर ठरतात.
तसेच शरीराला थंडावा देणारी अशी ही कडुलिंबाची पाने पाण्यात घालून आंघोळ केल्याने आणि खाल्ल्याने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर असल्याने वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी आरोग्य कायम चांगले राहावे असे समजून या दिवशी ही खाण्याची प्रथा आहे. तर बघूयात गुढीची पूजा कशी करायची. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे आणि अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला ताज्या फुलांचे तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावा आणि त्याला स्नान घाला. नंतर त्या काठीच्या टोकाला एक केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे, त्यावर स्वस्तिक काढावे आणि गजरा बांधावा. नंतर कलश उपडा ठेवावा. काठीला आंब्याची डहाळी, कडलिंबाचा पाला, फुलांची माळ, बत्ताशांची माळ घातली जाते. घरातून उजव्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने गुढी उभारावी. हळद कुंकू व्हावे, धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवून गुढीला नमस्कार करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजण्याची ही प्रथा आहे. आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करावी. काही ठिकाणी पाटीपूजनाचीही प्रथा आहे. हा ब्रह्मपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः असे लिहून त्यावर सरस्वती काढण्यात येते आणि पाटीचे पूजन करण्यात येते. सहसा पूर्वपरांगत पद्धतीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी अथवा श्रीखंड करण्याची पद्धत होती, पण काळानुसार यामध्ये अनेक बदल घडत गेले. आजही अनेक घरांमध्ये गुढीसाठी नैवेद्य म्हणून श्रीखंडपुरीचा बेत करण्यात येतो. तर काय आहे गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त? ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस वाजता सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास वाजता समाप्त होईल. सनातन धर्मात उदयतिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदी दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त तीस मार्च रोजी सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी असल्याने या दिवशी जरी शुभमुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजा करू शकता. तर तुम्हाला या गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हे नववर्ष सुखसमृद्धीचा, चांगला आरोग्याचं जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना.